नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी अन्य पक्षातील आणखी काही मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील, खासदार dhananjay mahadik यांचं सूचक विधान. मंडलिकांना निवडणुकीचं रिंगण नवीन नाही, खासदार संजय मंडलिक यांचा गर्भित इशारा. महायुतीकडून उमेदवारी निश्चित असल्याचा केला पुनरुच्चार. वर्चस्ववादातून माकडवाला वसाहतीमधल्या तरुणांकडून टेंबलाई नाका परिसरात सशस्त्र दहशत. मंडळाच्या इमारतीसह 6 कार आणि 4 दुचाकी फोडल्या. गेल्या आठवड्याच्या तुलनेत Kolhapur च्या बाजारपेठेत हापूस आंब्याची आवक वाढली, दरही सुमारे 30% घसरले. आणि 10वीच्या परीक्षेत पेपर अवघड गेल्यानं गडहिंग्लजमधील सत्यम कोळी या विद्यार्थ्याची गळफास लावून आत्महत्या. कोळी कुटुंबियांना जबर धक्का.